गुड मॉर्निंग मित्रमैत्रिणींनो, मी अंकिता स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता गणपती बसलेले आहेत, यापुढे सर्वच सण सुरू होऊन जातील, मोठे मोठे सण येतील आणि आपलं कामही वाढेल. त्यामुळे आपण आता अशा विषयावर बोलूया की सणावारांमध्ये आपण कोणत्या कोणत्या चुका करतो, आपल्याला कसं सणावारांना मॅनेज करायला हवं, आपण कसं काम मॅनेज करू शकतो, याबद्दल आपण काही बोलूया आज. तर सर्वात पहिलं म्हणजे management of rules, work job distribution. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण स्त्रिया या गोष्टींमध्ये अगदी शून्य आहोत. स्पेशली स्त्रियाच, कारण आपल्याला असं वाटतं आपल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. हे मी इतकं कॉन्फिडेंटली का बोलते, कारण मीही तेच करते आणि मी ते केलेलंच आहे. अशा चुका आपण करतच असतो. आपण इतरांवर जबाबदारी द्यायला घाबरतो. एवढंच काय, कोणी तयार जरी असेल करायला तर आपण म्हणतो राहू द्या, तुम्हाला नाही जमणार, कारण आपल्याला वाटतं की सगळं असंच झालं पाहिजे, याच परफेक्शनने झालं पाहिजे, मी ज्या पद्धतीने करते त्याच पद्धतीने झालं पाहिजे. यामध्ये येतो तो म्हणजे अहंकार. म्हणून ज्यांना जबाबदाऱ्या असतात त्यांना ते या प्रकारे पार पाडण्यात एक अहंकार येत असतो. पण आपल्याला घरातल्या माणसांना, लहान मुलांना, सर्वांना अशा सणावारांना कंट्रीब्युशन करण्याची इच्छा असते, पण तुम्ही त्यांना काम सोपवत नाही. ही आपली चूक असते. खूप कामं असतात जे सर्व करू शकतात. ज्या त्या व्यक्तीला ज्याच्या त्याच्या आवडीनुसार किंवा इच्छेप्रमाणे काम वाटून द्यायला यायला हवंच हवं. आपल्याला कोण काय काय करणार हे सर्व नीट वाटलेलं असलं की जे ते ज्याची त्याची जबाबदारी घेतं आणि आपला लोड कमी होतो. नियोजन खूप इम्पॉर्टंट असतं, त्याने आपलाच लोड कमी होतो. पण आपल्यालाच सर्व करायचं या अहंकारामुळे खूप मग नंतर पावलं दुखतात, स्ट्रेस येतो, मग आपली मेन्स्ट्रुएशन सायकलही बिघडते. कारण सणावारांना घर स्वच्छ करणे, सजावटीचं बघणे, सगळं आपल्यालाच करायचं असतं आणि अजिबातच आपण इतरांना काम देत नाही. आणि कळत न कळत तुम्ही म्हणतात मला कुणाची हेल्प नाही आहे, मी एकटीच करते. पण आपल्याला पुढे कोणत्या सणाला काय करायचं आहे हे आधी सर्वांमध्ये बसून ठरवले तर सगळे सर्व करतात. आणि हे खरंच करून बघा, सर्वांना मध्ये बसा, आपण या जबाबदाऱ्या कशा वाटून घेऊ शकतो हे विचारा, मग बघा पॉझिटिव्ह आन्सर येणारच. कारण सर्वांना वाटतं की हे आपण करू शकतो, यात माझं कौतुक व्हावं वगैरे वगैरे. सो सर्वांनाच आवडेल जर त्यांनी काम केलं. म्हणून सर्वांना काम वाटून द्या. सगळं तुम्हीच करू शकता असं नसतं, हे फक्त तुम्हालाच वाटतं. त्यामुळे हे करून बघा, सर्वांना ज्या त्या जबाबदाऱ्या वाटून द्या, त्यांनी खूप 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 बदल जाणवेल तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे झोप पूर्ण करा. Get enough sleep or rest before your big day or any event. ते काहीही असू शकतं, लग्न, पूजा, दिवाळी, काहीही जिथे तुम्हाला छान प्रेझेंट व्हायचं असेल.
अशा वेळी दुसऱ्या दिवशीचं टेन्शनमुळे आपण इतका ताण घेतो आणि नीट पूर्ण झोप घेत नाही. मग होतं काय, त्या स्पेशल डे दिवशी खरोखरच आपण थकलेलो आणि खूपच घाण दिसतो. आणि तुम्हाला एक माहिती आहे का, अकॉर्डिंग टू सर्वे जे रिच लोकं असतात, जे खूप श्रीमंत लोकं असतात, ते पूर्ण आठ ते दहा तास नीट झोप घेतात आणि दुसऱ्या दिवशी व्यवस्थित त्यांच्या कामावर लक्ष देतात. त्यांना तर किती टेन्शन असतात ना, तरी ते शांत झोप घेतात. आणि एकदमच उलट म्हणजे एकदम पुअर पीपल, ज्यांची प्रॉडक्टिव्हिटी खूप लो आहे, म्हणजेच त्यांचं इन्कम खूप लो आहे, त्यांना जॉब नाही आहे, असे काही लोक फक्त चार ते सहा तास झोपतात. मग बघा की ज्यांना खरंच खूप ताण आहे असे लोकसुद्धा, म्हणजेच श्रीमंत लोकसुद्धा ताण बाजूला ठेवून झोप पूर्ण करतात आणि दुसरा दिवस अगदी छान फेस करतात. त्यामुळे आपल्याला कोणत्याही स्पेशल डेच्या आदल्या दिवशी स्वतःला स्विच ऑफ करता यायलाच हवं. स्वतःला म्हणता आलं पाहिजे, आता बस, आता तू आराम कर, तुला आरामाची गरज आहे. मला हे करायचं होतं, अरे ते राहिलंच, हे करून ठेवते म्हणजे उद्या टेन्शन नको, अरे ते राहूनच गेलं, मला हे करायचं होतं, थांब मी उद्याचं ते तयारी करते, हे तयारी करते. हे करता करता जो स्ट्रेस तुम्ही घेता ना तो अगदी भयानक असतो. सो सर्व बाजूला करून टाईमवर झोपायला हवं आणि दुसऱ्या दिवशीसाठी छान एनर्जी स्टोअर करायला हवी. जे लोक अगदी शेवटच्या वेळेपर्यंत पळपळ करतात ना, ते प्लीज करू नका. सर्व प्री प्लॅन असायलाच हवं, याने त्या सणाला, त्या कार्यक्रमाला आपल्याला छान एन्जॉय करता येईल. नाहीतर काय, अरे त्या सुपाऱ्या राहून गेला, अरे हे कुठं ठेवलं होतं, अरे काडीपेटीच नाही सापडत आहे, अगं मला आयब्रो करायचे होते, अरे मला पार्लरला जायचं होतं, अगं थांब माझी दाढी राहिली आहे, थांब मी दाढी करून येतो, थांब मी कटिंग करून येतो. या सर्वांमुळे काय होतं की आपण आधीच खूप थकून जातो. मग त्या पूजेला बसलो किंवा त्या कार्यक्रमात बसलो की आपलं चित्त तिथं नसतं, आपलं मन त्या गोष्टीत लाग. तिसरी गोष्ट म्हणजे आधी स्वतः खा. आपल्यापैकी प्रत्येक स्त्री हे करते. सर्वांना खाऊ पिऊ घालण्याच्या नादात आपण स्वतः सकाळपासून काही खा खाऊ न खाता न पिता असंच फिरत असतो, असंच काम करत असतो. याने काय होतं, लो बी पी, पित्त, पाय दुखतात, डोकं दुखतं, चेहरा पडतो, डोळे दुखतात, लो शुगर होते. आणि हे सर्व राडे झाले की सर्व चिडचिड नवऱ्यावरती निघते, घरच्यांवरती निघते किंवा मुलांवरती निघते. आणि नाहीच कुणावर निघाली तर स्वतःवर हमखास निघते. अगदी उपवासाच्या दिवशी किंवा पाहुणे आले असतील की काही देवाची सेवा करायची असतील, देवाच्या कार्यक्रमात कुणाला काही खाऊ घालायचं असेल, तुम्हाला कुणाला असंही काही खाऊ घालायचं असेल, काही सेवा करायची असेल, तर ती सेवा करण्यापूर्वी किंवा त्यांना समोरच्या व्यक्तीला काही खाऊ घालण्यापूर्वी आपल्याला आपलं पोट भरायला हवं.
म्हणजेच आपला कप फुल असेल तरच आपण इतरांचा कप फुल करू शकतो, हे लक्षात घ्यायला हवं. सांगण्याचा अर्थ असा की आपल्याकडेच एनर्जी नसेल किंवा आपल्याच पोटात काही नसेल तर आपण समोरच्याला काय देणार? आपल्याला आधी एनर्जी, समाधान हे स्वतःकडे हवं ना. हे नसेल तर बरं समोरच्याला आपण काय देऊ शकतो? फक्त चिडचिड, फक्त राग आणि निगेटिव्ह एनर्जी. तर समोरच्या माणसाला आपल्याला असमाधान द्यायचं नसेल तर आपण आधी स्वतःचा कप फुल करायला हवा, मग त्याचा कप भरायला हवा, म्हणजे ते पण पूर्तत्वाला येईल. आणि मी खूप बघितले की गौरीच्या वेळी किंवा इतर सणांच्या वेळी पण बायका सकाळपासून लागलेल्या असतात न काही खाता पिता, आणि गौरीच्या वेळी तर खूप तयारी असते, त्याच्यामुळे स्वतःकडे लक्ष देत नाही बायका. गौरीला इतकं सुंदर सजवतात, इतकी छान साडी नेसवतात, इतकं जेवण बनवतात, सर्वांचा पाहुणचार करतात, पण स्वतः सकाळपासून कामामध्ये उपाशी तापाशी असतात. एकीकडे गौरी बसवतात इतकी सुंदर छान, आणि इकडे जी घरातली गौरी आहे म्हणजेच गृहलक्ष्मी आहे ती चक्कर येऊन पडायची वेळ येते. हे खरोखरच चुकीचं वाटतं. एक लक्षात घ्या, आपण कोणत्याही देवाची सेवा करत असो, कोणत्याही देवाला मानत असो, ते कोणीही असो, हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहे. सगळी त्याचीच निर्मिती आहे. आपण काय करतो ना, त्याचंच त्याला दिल्यासारखं करतो, बरोबर ना? फक्त परमेश्वराचा आठाव असावा, त्याची सेवा व्हावी, त्याच्या अजून जवळ जाण्याचा प्रयत्न म्हणून हा उपवास अट्टहास आहे. सगळ्या व्यवस्था आहे, सगळे सणवार आहे, म्हणून ते आनंद घेण्यासाठी आहे आणि त्यांची सेवा म्हणून आहे. उगीचच उपाशी राहून शरीराला यातना देऊन खूपच चुकीचं वाटतं हे सगळं. या गोष्टींमुळे गृहलक्ष्मीचा शाप लागतो. फक्त त्यांच्या कुटुंबालाच नाही तर तिला स्वतःलाही स्वतःचा शाप लागतो, कारण ती फक्त तळतळ करून शरीराला यातना देत असते. यामुळे शरीर साक्षात परमेश्वर हेच कायम लक्षात असू द्या आणि स्वतःच्या शरीराची काळजी घ्या. शरीर असलं तर सर्व काही होईल. शेवटचं म्हणजे आग्रहाला बळी पडू नका. हे बघा, प्रत्येकाचं स्वतःचं असं काही नियम असतात किंवा काही ठरलेलं असतं की हे हे आपण खाऊ शकतो किंवा या गोष्टीमुळे आपल्याला त्रास होतो किंवा हे खाल्ल्याने असं होतं, याची आपल्याला ॲलर्जी आहे किंवा आता हे इतकंच प्रमाणात आपण खाऊ शकतो, त्यापुढे काय मला सहन होणार नाही. तर प्रत्येकाचं हे वेगवेगळं असतं, त्यामुळे आपण कुणाला आग्रह करायचा नाही. जसं भारतात तर अशी समज आहे की खूप खूप खाऊ घालणं, अगदी पोट फुटेपर्यंत खाऊ घालणं म्हणजे प्रेम व्यक्त करणं, प्रेम दाखवणं.
यात माहिती आहे का काय होतं, एखाद्याला शुगर असेल पण समोरचं जर आपण इतका आग्रह करतो तर आपला पण नाईलाज होतो आणि आपण ते खातो. समोरच्याला सपोज शुगर आहे ना, आपण त्याच्यासमोर डो गोडाचा डोंगर उभा केला आणि म्हटलं खा, त्याला काय होतं, सणावारालाच आपण खातो, खा, त्याला काय होतं, थोडंसं खा, काय फरक पडणार आहे. पण याने त्याच्या शरीरावर फरक पडतो, त्याला त्रास होतो, हे आपण विसरून जातो. आणि काही काही लोकं तर असे करतात की तू या देवाच्या पूजेला आला आहे ना, तर या देवाला हे आवडतं, मग तुझ्या मुखात हे गेलंच पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आमचा पाहुणचार झाला असं समजू. लक्षात घ्या, आग्रह हा दुष्टाग्रह आहे, स्पेशली खाणं पिणं गोड आणि स्वतःच्या बाबतीत पण. शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळं आनंदासाठी चाललंय हे विसरू नका. सण, उत्सव, पूजा, सोहळे, नातेवाईक, इवन घर सजावट, परमेश्वराची आराधना, सगळं सगळं आनंदासाठी चाललेलं आहे. हे विसरून आपण जे काही मांडलेलं आहे ना त्यातूनच खरा ताण येतो. आनंदासाठी हे सगळं चाललेलं आहे हे कुठेतरी म्हणणं सोपं आहे, पण या सणांच्या जबाबदाऱ्या, सर्व सर्व तयारी हे सगळं करता करता आपण त्या आनंदालाच विसरून जातो आणि खूप स्ट्रेस घेऊन बसतो आणि त्या ताणातूनच आपण तो सण सेलिब्रेट करतो. त्यामुळे खरा आनंद तर आपल्याला घेताच येत नाही. म्हणूनच मला रिमाइंडर म्हणून हा व्हिडिओ करायचा होता की सगळं आनंदासाठी चाललं आहे. एक लक्षात घ्या, काय होतं, बऱ्याचदा आपण नाही केली तरी इतरांकडून सुरू होते ती म्हणजे तुलना. तुलना तर कशी, आमच्या गणपतीची सजावट खूप भारी आहे, अरे आमच्या गणपतीची तर हाईट भारी आहे, आमचं डेकोरेशन भारी आहे, म्हणजे आपण देवांमध्ये पण तुलना लावली आहे, फक्त चढाओढ चालली आहे. आणि बायकांचं असतं ते ते म्हणजे मी पूर्ण घर स्वच्छ केलं, अगं मी तर डायरेक्ट धुवूनच काढलं, अगं तू फक्त हॉलच आवरला वगैरे वगैरे. म्हणजे खूप खूप अवघड होऊन बसतं सर्व या तुलनेमुळे. त्यामुळे तुम्हाला वाटतंय ना असं करायचं आहे, तुम्हाला वाटतंय की मला या प्रकारे गौरी सजवायची, तुम्हाला वाटतंय की मी अशा पद्धतीने गणपतीचं स्वागत करणार, गौरीचं स्वागत करणार, तुम्ही करा तुमच्या परीने, तुम्हाला आहे तेवढ्या वेळेत तुम्हाला हवं तसं करा. पण एकदम चढाओढ करण्याच्या नादामध्ये तुम्ही स्वतःच्या जीवाचे हाल नका करून घेऊ. आणि इतकं लक्षात ठेवा की मला प्रेमापोटी परमार्थ करायचा आहे, भीतीपोटी नाही. आपल्याला वाटतं बापरे एवढे नातेवाईक येतील, काय म्हणतील, हिने कसं केलं आहे, हिने असं सजवलं आहे, आता हिने तर असंच नाही केलं, मग कोप होईल, असं होईल, हे सगळ्या गोष्टी डोक्यातून काढून टाका. खूप सारा उत्साहाचा उत्साहाने सगळे सण साजरे करा, आनंद घ्या, मजेसाठी करा आणि मजा घेत घेत करा, तरच या सणांना अर्थ आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी आत्तापर्यंत माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much.